नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्र केसरी ही जी मानाची कुस्तीची स्पर्धा आहे ती कधी व कोणत्या साली झाली आणि त्याचा जन्म कसा झाला? मित्रांनो, या सर्व गोष्टींची माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर अधिवेशन ही संस्था मामासाहेब मोहोळ यांनी स्थापन करून महाराष्ट्र केसरी या कुस्ती क्षेत्रातील मानाच्या स्पर्धेची सुरुवात केली. 1953 साली हे अधिवेशन सुरू झाले. अधिवेशन हे 1953, 55, 58, 59 रद्द झाल्या होत्या. 1960 साली कुस्त्या झाल्या, मात्र अनिर्णयित झाल्या होत्या. 1961 साली औरंगाबाद मुक्कामी ज्या कुस्त्या झाल्या त्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्र केसरीचा श्री गणेशा करणाऱ्या ठरल्या. औरंगाबाद मुक्कामी झालेल्या या स्पर्धेत एकूण 26 जिल्ह्यांपैकी 23 जिल्ह्यातून 550 मल्ल सहभागी झाले होते. मानाच्या या पहिल्याच महाराष्ट्र केसरीच्या गदेसाठी 5 सिंह झुंजणार होते. नागपूरचे राम अग्यारी, मिरजेचे बापू बेलदार, कोल्हापूरचे दिनकरराव दयारी, मुंबईचे बिरजू यादव आणि वसंत निगडे. वजने झाली आणि कुस्त्यांच्या फेऱ्या सुरू झाल्या. पहिली फेरी होती दिनकरराव दयारी आणि नागपूरच्या राम अग्यारी यांच्यात. या फेरीत शहापुरी तालमीच्या उंचापुऱ्या आणि गोऱ्यापान दिनकर दह्यारी यांनी राम अग्यारी याला चितपट करून कुस्ती शौकीनांची मने जिंकली. दुसऱ्या फेरीत बिरजू यादव आणि बापू बेलदार. मिरजेच्या संस्थानाचा मल्ल अशी ख्याती असणारा बापू आणि बिरजू यांच्यात बिरजू वरचढ ठरत होता आणि तो अंतिम फेरीसाठी पुढे झाला. पहिलीच महाराष्ट्र केसरीची गदा कोण जिंकणार म्हणून मैदानाला अक्षरशः लोकांचा महापूर आला होता. कोण होणार पहिला महाराष्ट्र केसरी अशी खुशामदार चर्चा सुरू होती. कुस्ती पंढरी म्हणून नावलौकिक असणारे कोल्हापूरचे दिनकर दह्यारी यांनी गदेसाठी प्रचंड मेहनत घेतलेली सर्वांना ठाऊक होती. तर दुसरीकडे बिरजूने या गदेसाठी जीवाची बाजी लावली होती. मागच्या सर्व कुस्त्या अतिशय चटकदार करून तो अंतिम सामन्यात सहभागी झाला होता आणि कुस्तीची शिट्टी वाजली, सलामी झडली. दोन सिंह त्या मानाच्या आणि प्रतिष्ठेच्या गदेसाठी अक्षरशः एकमेकांवर तुटून पडले. अखेर दिनकर दह्यारी यांनी जीवाची बाजी लावून पटावर हल्ला चढवत पट काढून बिरजूला खाली धरून आणले. जसे खाली धरून आणले, दोन्ही गुडघे मातीला टेकले, तितक्यात चपळतेने घिस्सा मारून बिरजूला आसमान दाखवले.
पंचांनी दिनकरराव जिंकल्याची शिट्टी मारली. तसा तो माणसांचा लोंढा मैदानात घुसला आणि दिनकर दह्यारी यांना उचलून घेऊन मैदानाला प्रदक्षिणा काढली. दिनकर दह्यारी यांचे वस्ताद स्वातंत्र्यवीर ज्ञानू जाधव उर्फ वस्ताद आबा हेही दह्यारी गावचे. आपल्या गावच्या सुपुत्राने महाराष्ट्र केसरीची कुस्ती मारली या आनंद प्रित्यर्थ गावाने आणि आसपासच्या गावांनी अक्षरशः दिवाळी साजरी केली. दिनकर दह्यारी यांचे मूळ गाव सध्याचे सांगली जिल्हा आणि पलूस तालुक्यातील दह्यारी हे गाव. सागरेश्वर महादेवाच्या अतिशय जुन्या पर्वतरांगेच्या पायथ्याला निसर्गरम्य असे हे गाव. इथल्या गावांची नावे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहेत. दुधारी, दह्यारी, ताकारी, घोगाव. ज्या गावातून सागरेश्वर महादेवाला दही जायचे ते गाव दह्यारी. ज्या गावातून सागरेश्वर महादेवाला दूध जायचे ते गाव दुधारी आणि ज्यातून ताक जायचे ते ताकारी. आणि हा अभिषेक पूर्ण झाल्यावर जे अभिषेकित मिश्रण डोंगरातून वाहत येऊन साठायचे, तिथे माशा फार घोंगवायच्या, म्हणून त्या गावाला घोगाव असे नाव पडले. अगदी 2-3 किलोमीटर अंतरावर ही सर्व गावं आहेत. जवळ प्रसिद्ध पैलवान विष्णुपंत नागराळे यांचे नागराळे हे गाव आहे. असा हा तांबड्या मातीतील कुस्तीसाठी संपन्न असणारा हा भाग. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद अशा पैलवानांची माहिती मिळत असते, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.